नमस्कार. आजचे पंचांग मंगळवार 11 जून 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिव पार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती व तसेच इतर गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 11 जून 2024, दिन मंगळवार, शक संवत 1946, क्रोधी नाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री 11 वाजून 32 मिनिटांनी. मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी पंचमी संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटापर्यंत, त्यानंतर षष्ठी तिथी चालू होईल. नक्षत्र आश्लेषा रात्री 11 वाजून 39 मिनिटापर्यंत, त्यानंतर मघा नक्षत्र सुरू होईल. योग व्याघात संध्याकाळी 4 वाजून 47 मिनिटापर्यंत. करण बालव संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटापर्यंत, त्यानंतर कौलव करण स्टार्ट होईल. चंद्र राशी कर्क रात्री 11 वाजून 39 मिनिटापर्यंत, त्यानंतर सिंह राशी चालू होईल. सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र मृगाशिरा, ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 34 मिनिटांनी ते 5 वाजून 17 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी 12 वाजून 12 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजून 5 मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 51 मिनिटापासून ते दुपारी 3 वाजून 44 मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त हा रात्री 7 वाजून 15 मिनिटापासून ते 7 वाजून 36 मिनिटापर्यंत. या काळात घरामध्ये केर कचरा काढणे व जेवण करणे वर्ज्य असते. अमृतकाल संध्याकाळी रात्री 9 वाजून 55 मिनिटापासून ते 11 वाजून 39 मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाल 3 वाजून 57 मिनिटापासून ते संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटापर्यंत. कोणतेही शुभ कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल दुपारी 12 वाजून 38 मिनिटापासून ते 2 वाजून 18 मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी 9 वाजून 19 मिनिटापासून ते 10 वाजून 59 मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील.